काल आपण बघतो की नागपूरमध्ये जी काही दंगल झाली आणि जे वातावरण बदल करण्याचा प्रयत्न या देशामध्ये चालू झालेला आहे, हिंदू मुसलमान करून जे भांडणं लावण्याचं काम करतात, त्यांनी खऱ्या अर्थानं माणसांचे दुःख पाहण्याची तयारी ठेवली पाहिजे. आज पिण्यापासून महाराष्ट्र परेशान आहे, पाण्यापासून महाराष्ट्रामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे आणि मुलांना नोकऱ्यासुद्धा नाही. स्थलांतर एवढं वाढलेलं आहे की आज माझ्यासोबत या ठिकाणी माझ्या शेतामध्ये हे ऊसतोड कामगार आहेत, जे आमचे हे जे बांधव आहेत, हे जवळपास मला असं वाटते आपलं कोणतं गाव आहे?
साक्री दिग्रस.
जोरात बोलून आवाज जाईल का त्यावर?
नाही.
हां, सांग.
दिग्रस.
दिग्रस तालुक्यातून आलेले आणि हे बांधव आमचे कळंब तालुक्यातले बांधव आणि हे आज ऊसतोड म्हणून या ठिकाणी कष्ट करतात. यांचे दुःख पाहण्याची तयारी शासनाची आहे का नाही? यांच्या दुःखांवर शासन काहीतरी प्रयत्न करणार आहे का नाही? आज हे सर्व आदिवासी बांधव आहेत, यांच्या मुलांच्या नोकऱ्या आज या ठिकाणी बोगस लोकांनी बळकावून घेतल्या, खोट्या जातीचे प्रमाणपत्र काढून बळकावलेले आहेत. या अनेक गंभीर विषयांवर सगळं सोडून द्यायचं. आज त्या ठिकाणी बीडमध्ये आमचे एक शिक्षक बांधव जे कायम विनाअनुदानित असणारे, त्यांनी काल परवा आत्महत्या केली. ते कुटुंब आज वाऱ्यावर आहे. अनेक ठिकाणी गंभीर अशी परिस्थिती या राज्यामध्ये आहे. याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, याच्यावर हा प्रश्न सुटायला पाहिजे. पण हे कुठंतरी दिशाभूल करण्याचं काम आहे आणि मूळ लोक आज अनेक बांधव हवालदिल झालेले हे शासन पाहत नाही. त्याच्यामुळे याच्यावर काम झालं पाहिजे आणि महाराष्ट्र हा शांत राहायला पाहिजे, सर्व जाती धर्माचा आदर राहिला पाहिजे, ही मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे विनंती करतो.